इडली सगळ्यांनाच आवडते, पण ती इडली खाण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा त्याची चटणी किंवा सांबर अगदी चविष्ट असेल. तर आज आपण अशीच एक चटणीची रेसिपी बनवणार आहोत. इडली कशी बनवायची त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, पण आज तुमच्यासोबत मी चटणी कशी बनवायची ते शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. एका छान सुपामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याची साल काढून छान असं पाकडून घ्यायचं आहे. त्याची पूर्ण साल मी इथं काढून टाकलेली आहेत. आता बघा किती छान असे प्लेन शेंगदाणे झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण डाळं घेणार आहोत, जे भाजके डाळं असतात ते घ्यायचेत, सोबतच भाजलेले शेंगदाणे घ्यायचेत, ओलं खोबरं घ्यायचे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घ्यायच्या आहेत, सोबत थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, पुदिना असेल तर पुदिनासुद्धा तुम्ही घेऊ शकता. सोबतच चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि जिरे टाकलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं आपल्याला थोडं लागेल तसं तसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी किती घट्टसर हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. बघा मी अशा प्रकारे कन्सिस्टन्सी केलेली आहे. रंग बघा खूप सुंदर आला आहे कोथिंबीरीमुळे. पुदिना असेल तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे पुदिनासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. मस्त अशी चटणी तयार आहे. आता याची फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे आणि बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता कढीपत्ता कोथिंबीर छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही गरमागरम फोडणी आपल्याला आपल्या चटणीवर ॲड करायची आहे. अगदी मस्त चुरचुरीत आपली फोडणी तयार आहे आणि ही चटणीही तयार आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही नाश्त्यासोबत खाऊ शकता, साऊथ इंडियनसोबत तर आहेच, पण तुम्ही अजून कुठल्याही मसाला पुरी कुठल्याही नाश्त्यासोबत खाऊ शकता. जसं इडली, डोसा, वडा, सांबर, सॉरी इडली, डोसा, वडा किंवा आप्पे असतील किंवा अजून कुठली पुरी असेल, मसाला पुरी असेल त्यासोबत किंवा अजून कुठल्या नाश्त्यासोबत तुम्ही ही खाऊ शकता. पराठ्यासोबतसुद्धा ही अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करा. आणि इडली कशी बनवली त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.